हा बघा एक, हा बघा एक. शी. तर हा टोटल दहा किरवी गावले आहेत. त्यातली एक दोन तीन चार, एक नंबर साईज. हा बघ आपला मित्र चालला इकडे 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 इकडे. हो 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 आपली हा थांब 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 थांब. तर मंडळी पाहू शकतो, हे बघा आलबी एक खेकडी राहिली बाजूला. आलब्या बघू आपण. हॅलो गाईस, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण चाललो आज खेकड्या ना खास. तर ह्याच्या मित्राला पाहिजे चारशे रुपयाची खेकडी. तर बघूया आपल्याला आज खेकडी भेटतायत काय. तर आता आपण चाललो खेकड्यांना. हा बघा मस्त चांदा मामा पण आज आलाय बाहेर, दाखवतो तुम्हाला. हा बघा आज आलाय चंदा मामा. पाऊस नको येऊ म्हणजे झाला. तर चला जाऊया. आणि हा बघा वातावरण दिसू शकत नाही. माझा खास शब्द आहे वातावरण, एक नंबर वाटतो वातावरण शब्द का फेमस मला वाटतो माहिती चांगला, कारण की आमच्या गावाकडचा वातावरणच लय भारी वाटतं मला. तर चला आपण जाऊया आता खेकड्यांना. हा बघा आपला मित्र चाललाय पुढं आता काहीच वेळात. हा बघा आपला मित्र चाललाय इकडे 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 इकडे. हो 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 आपली हा थांब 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 थांब. तर मंडळी पाहू शकतो, हे बघा आलबी एक. आई सगळी आलब्या बघूया काय. तर आम्हा मी पहिल्यांदा बघतोय आलबी. हे बघा जरा इकडे बघा, इकडे पण बघू. बेकार दाखवलीस तो सो एक्साइटेड. खेकडी राहिली बाजूला, आलब्या बघू आपण. थांब थांब, पहिले की खेकडी बघून खाली इथं आपल्याला शिरायचं आहे. आईचा घो आय जो बेकार. मी आज लय खुश आहे भेंडी. मला अशा कधी पोरी बघितल्या एवढी खुशी नाही झाली तेवढी एवढी आज आलबी बघून खुशी झाली, कारण मी पहिल्यांदा बघतोय आलबी. आमच्याकडे कधी दिसत नाही, पण भावाचा नशीब चांगला आहे. मी एवढा दररोज फिरतोय, म्हणजे पहिला पण फिरायचोच, अजून फिरतोय, एवढा एक एकटा लय फिरतो, पण मला कधी आलबी दिसली नव्हती. आणि भावाला आलबी दाखवला, म्हणजे भावाचा विषय एकदम डेंजर आहे. तर काहीच वेळात आपण पोचू आता आपल्या पाऱ्यावरती. आवाज येतच असेल तुम्हाला पाण्याचा. चला तर आपला मित्र आहे आणि हे बघा आपली नदी. तर आपण आले नदीवरती, नदीला पाणी आहे मारणाचा आणि पावसाने केला ना एंट्री. तर जाऊया आपण खेकडी बघत बघत. हे बघा हा, आणि पाऱ्याला पाणी पण बराच आहे मंडळी. ह्यावेळी ह्यावेळी काय सांगू शकत नाही आपल्याला काय भेटू शकतील की नाही, कारण पाणी मारणाच आहे. जास्त पाणी असलं की खेकडी जास्त भेटत नाहीत, कारण की दिसत नाहीत काय, कारण की आमची बॅटरी एवढी पॉवरची नाही. पाणी आहे मारणाचा, हा बघा पाहू शकताय. आणि पावसान मारला ना एंट्री, तर आम्ही थांबता जरा इथं कातला. आणि खूप पण बघा दाखवतो तुम्हाला, खूप यंदा बरंच दिसतायत. हे बघा त्यांना म्हणतात खूप. हे बघा, आणि हा किरवा बारका, आपण बारके किरव्यानं पकडत ना, आपला ठरलेला आहे. आम्ही काय ती मोठी किरवी. हे ये पुढे. तर मंडळी तर खेकडा गेलाय.
हा बघा, हाच ना? नाही, दोन आहेत, दोन आहेत. पिशवीगड पायाखाली एक खेकडा आहे. आणि हा बघा, हा इथं दोन किरवी गावले जागे हो. काम पच्चीस. बॅटरी बॅटरीला लाव, बॅटरी लाव किरवा पहिला. ही परम दाख लावला, नीट लाव, नीट लाव, दिसला नाही असं. हा धर, हा पहिला खेकडा इकडे दाखवा नीट. आणि हा दुसरा खेकडा. तर मी खुश आहे, आज दोन खेकडी गावले जागे हो. तर आम्ही चाललो आता वरच्या बाजूला, आम्हाला खालच्या बाजूला पाणी मारण्याचा दिसतोय. चला आता वर बघू काय भेटतं. आम्हाला दोन किरवी गावलेत आल्यासारखे एका बाजूला, पण बारकी बारकी तेवढी पण मोठी नाहीत. आणि वेली अडकल्या पायात. सावकाशी सावकाशी. आणि आपल्याला अलब्या दिसतात की आम्ही बघतो जरा इथं. मगाशी आलेल्या एंट्री आणि इथं एक दिसली अलबी, बघा गेली, बाद झाली नाही आता.
ती नाही आली.
अलबीच आहे, त्यातलीच आहे, त्यातलीच आहे भाऊ.
पण आलबी ती नाही, विषारी पण असते.
समजते रे, मी मला मी कधी खाल्ल्या नाहीत पण मला समजतंय बघ. झोळू इकडे बऱ्याच येऊन गेले रे.
हम्म.
हा बघ, तो उद्या सकाळी येतो मी अलब्याना फिक्स, काय पण उद्या सहा वाजता उठणार आणि इकडे अलब्याना दाखवतो तुम्हाला. मला पण माहित नव्हतं इकडे अलब्या भेटतात, मी फर्स्ट टाइम बघतोय आज. भावान दाखवला आणि भावाची कृपा झाली आपल्यावर. तर आपण आलो खेकड्याना. हा बघा वाता आहे गलगलीत, सावकाशी रे.
हम्म.
हा बघा पारे आलाय आपला, बराच पाणी आहे रे. नाही काय करा इकडे टाइमपास नाही, दाव्या डायरेक्ट बाहेरच्या बाहेर.
हम्म. हम्म.
तर मंडळी पाऱ्याला पाणी बराच असल्यामुळे आम्ही इथे काय थांबत नाही. थांब फिरून काय अर्थ नाही, कारण की आम्हाला दिसतच नाही, कारण की पाणी बराच आहे. हा बघा पाहू शकताय, पाण्याचा खालचा काय दिसतच नाही. चुकून किरवा तरी दिसला तरी तो आम्हाला भेटायचा नाही. तर आपण दुसऱ्या पाऱ्याला जाऊया, चला. तर आम्ही जाणार होते वरच्या आमच्या घराच्या इकडनं जाणार होते, पण आपला हा मित्र बोला नदीच्या बाजून जाऊया. तर आपण आता नदीच्या बाजून चाललो, दाखवतो आपली नदी. अजून गांडूळ तयार झाले नाहीत म्हणून इथं गप गल घ्यायचं, रात्रीचं दोन तास बसायचा, एक तरी जाडी सुतेरी लागते एक तरी. आम्ही दरवर्षी पकडता पण आम्ही कुणाला दाखवलं ना. बघ हा असतो आपल्यासोबत. तर गेल्या वर्षी केवढी सांगत सांग पकडलेलीस ती, बघा आम्ही दाखवली ना फक्त ती सुतेरी.
एवढे एवढे.
या वर्षी ब्लॉगिंग चालू केले आम्ही, शाप खदलवून टाकू. दरवर्षी मोठं मोठं मासं. तर आपण आले दुसऱ्या पाऱ्यावरती, तर काळच्या वेळात पोचू आपण. हे बघा आवाज येतच असेल पाण्याचा.
हा बघा ते दुसरा पर्याय आहे, काय दिसत नाही. चला उतरायचं इथं चोंडा लागतो पहिला एक, पाहू शकताय तुम्ही पाणी सरळ पर्यायला आहे, पण किरवा काही दिसत नाही.
पाणी इकडे कमी आहे.
पण शोधा दाव किरव्याच्या, आता चालू केला आपण,
कुठं कुठं पाडला पाणी
पाण्यात पडलाय. तर गवत पाहू शकताय तुम्ही, मरणाचा झालाय गवत. हा बघा गवत बघा केवढा आहे, ढोपरा एवढा गवत. त्यामुळे आम्ही काही जास्त आता इथं फिरत बसत नाही. तर जाता पुढे जातो एकदम पुढच्या पाऱ्याला. ह्या पाऱ्याला फिरून काय अर्थ नाही. गवत आहे जो मारणाचा, जो पायाखाली कोण आला तरी दिसायचा नाही.
पायाखाली
हे बघा गवत, थांब थांब थांबा थांब तिथंच थांब तिथंच थांब. हा बघा केवढा गवत आहे, ढोपराला लागतोय. तर इथं फिरण्यात काय अर्थ नाही ह्या पाऱ्याला. वर मोकळा पारे आहे पण आम्ही नाही जात, कारण की पाणी पण बराच आहे, भेटतील का नाही, त्यामुळे पुढे पारे आहे, त्याच पाऱ्याला जाऊ डायरेक्ट. तर चला, तर आपण आता तिसऱ्या पर्यावाले. आवाज येतच असेल पाण्याचा. तर भाव आपला जरा नाराज आहे, कारण की आज किरवी गावत नाहीत. फक्त दोन किरवी गावले, दोन परे फिरले, एका पर्यात काय येत नाही गावला. त्याची काय मी शूटच केली नाही की यायला उगाच कशाला जो मजा पाहिजे मजा. तर बघ आपण दुसऱ्या आता पर्यात आले हो, पाहू शकताय. आम्ही आता स्कॅन मारायला लागले पण काय दिसत नाही. तर चला आता पुढे जाऊया. हे बघ,
मोडच करा.
तर आम्हाला एवढ्याच्यात एकतरी किरवा गावायचा मित्रांनो, पण आज दिवस खराब दिसतोय.
आता सिद्धूला आयटम नाही भेटत.
<laughs> आता बारोतेच्या आयला काय बोलायचा. हा बघा एक दिसला बारीक आहे शाप, बारीक किरवा नकोय आपल्याला, कारण की गिरायकाला जाडी किरवी लागतायत. तर गिरायक आपल्याकडे परत येणार खेकडी घ्यायला. आणि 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 एक दिसला किरवा.
दिसला काय? फोकस ठेव त्याच्यावर.
नाही नाही दिसला.
राब हा बघितला, हा बाबा पुढे गेला. दाखव इथे नीट, मी धरतो त्याला. तर मित्रांनो हा बघा इथं तर किरवा आहे, बऱ्यापैकी आहे बारीकसा. गिरायकाला नाही पण आपल्याला द्यायला होईल आपल्या घरात. चल पिशवी उघड. तर एवढ्या साईजची आम्ही किरवी पकडतो. तर आता आपल्याला पहिला खेकडा गावला आहे, आपण दुसरा खेकडा बघूया. इथनं आता सुरुवात झाली. पाणी मस्त निवळ आहे, असं पाणी पाहिजे, जरा अजून कमी पाहिजे. पाणी बराच आहे, कारण की बराच पाणी असला किरवी नाही गावत पाहिजे तशी. नाही चला आज काय माहित काय होतोय.
आज खेकडे आम्हाला ॲटिट्यूड दाखवत आहेत.
<laughs> काय परत बोल.
आज आम्हाला खेकडे आज ॲटिट्यूड दाखवत आहेत.
हो तसाच वाटतंय मला पण.
गेल्या टायमाला खेकडी ना आम्ही ॲटिट्यूड दाखवत होतो.
बारीक खेकडी मारणाची दिसतायत, पण बारीक खेकडी आम्ही पकडत नाही. मित्रांनो सांगा आता ही खेकडी पकडायची कशी? हा बघा एक, हा बघा एक, एकाला तरी काढतो बाहेर.
टाकू हात.
चान्सच नाही रे. आला आला, एक गावला आहे, एक गेला.
एक कुठे गेला?
नको तर खेकडा चावलाय बरं दिसून. बॅटरी बॅटरी त्याच्या आईचा गो मस्त चावला खेकडा.
येतो लगेच.
रक्त नाही आला आहे नशीब. साला किरवा चावलाच बरेच दिवसान. हा बघा दिसतोय काय रक्त? रक्त आलाय बारीकसा. मस्त पाणी आहे एकदम छान छान, पण किरवीच दिसत नाहीत. माझ्या मते आपल्या अगोदर कोणतरी फिरला असेल असा मला वाटतो. गेल्या वेळी आपली मागची व्हिडिओ बघितलीच असाल तुम्ही, मारणाची किरवी गावत होती मारणाची, आणि आज बघितलंय कायच नाही. म्हणजे दरवेळी सारखीच स्टोरी आज. दोन चार गावणार गप घरात असं वाटतंय मला.
गेलेली ह्या टायमाला आम्हाला जवळ सात आठ नऊ किरवी गावलेली एवढ्याशा रूटमध्ये. तिसऱ्या पर्याला, पहिल्या पर्याला काहीतरी चार पाच गावली होती. आज काय त्यातला वातावरण दिसत नाही, नुसता पाणी. पाण्यात काय नाही हो, मासं पण आज दिसत नाहीत त्यांना ॲटिट्यूड दाखवायला. तर मला वाटते पाणी जास्त असल्यामुळे किरवी गावत नाहीत असं असू शकतोय, पण काय आता बोलायचा, किरवीच दिसत नाही. तो चारशे रुपयाचा फटका बसेल किरवा हाय का काय? धर धर बॅटरी धर. नाही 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 किरवा नाही.
नाही वाटत किरवा. किरवा असतं एवढी बॅटरी घेऊन गेली तर ती काय राहिला असतं इथं.
अरे जा असतात येड्या काका मोठी बसलेली. आता आपण शेवटचा पारा मारतोय, पाहू शकताय. आज लय बेकार वाटतंय हो, किरवीच गावत नाहीत. असं वाटतंय व्हिडिओ बनवू का नको, पण व्हिडिओ बनवतो याचा कारण असं आहे की शेवट शेवट पण खेकडी गावू शकतायत मोठी मोठी. कारण की आमच्याकडे बऱ्याचदा असं झालंय, स्टार्टिंग एकदम स्लो झाली पण शेवट एकदम खतरनाक. तर माझ्या इथे शेवटचा राहिलाय, पंधरा वीस मिनिटं लागतील अजून. तर हा बघा, हा माझ्यासोबत असतो कायम, खेकड्यांना माशांना. बाकीचं कोण येतात पण हा अनलिमिटेड, कधी पण किती वाजेपर्यंत पण. काय काय आलं तर काय काय म्हणतात चल लवकर घरात उशीर होईल, असा हा नाही. हा मस्त आहे एकदम पद्धतशीर काम.
मित्र आहेच ना तसा साथ देणारा.
हो हो, एक आयटम पटवून दिलीस तर बरं.
द्या आम्हाला नाही तर तुला कुठनं द्यायच्या.
एक तर आयुष्यात मला तिचीच कमी वाटते, बाकी बराच काय आपल्या आयुष्यात. काय जो आज किरवी दिसत नाही ती.
चल जाऊ
नाही यार, आपला हा एक पर्याय मारू आणि जाऊ वर.
वर जायचा.
नाही तर ढगारलाय ना तिथनं घरात.
हा
ओके आला बिला. जवळजवळ अर्धा तास झाला असेल आणि अर्ध्या तासाने हा बघा आता एक किरवा दिसलाय आम्हाला. हा बघा, धर बॅटरी धर जरा. हा बघा, अशी मोजून तीन चार गाव द्या अजून, तीन चार बस. मस्त साईज पण आहे. बॅटरी टाक इथे, काकेत टाक. वैतागलो वैतागलो खरंच आज वैतागलो. हा आता आमचा चौथा किरवा असेल, अर्धा तास झाला फिरताव.
मित्रांनो आता बघूया किरवा भेटलेला आहे. भेटला काय? मोठा आहे.
हो. एक नंबर साईज. असे अजून चार पाच गाव बस, आम्ही खुश आहो. आम्हाला टोटल वीसचा आहे टार्गेट, वीसचा आहे आजचा, पण तेवढे इकडे काय दिसत नाहीत. फायनली मी आलोय घरात, मित्राला सोडून आलोय. आज काय जास्त खेकडी गावली नाहीत. हे बघा एवढी तर त्यात हा- तो पण एक कॅन भरून आणला, एक भेटला तो पडलेला. पण खेकड्यांसाठी चल स्पेशल दाखवतो तुम्हाला आपल्याला आज किती किरी गावलेत ते, आणि आपले व्हिडिओ कुठपर्यंत गेले नक्की कमेंटमध्ये सांगा तुमला गाव तुमचं. तर चला आता दाखवतो खेकडी. हे बघ आपल्या पिशवी आहे, खेकडी दाखवतो आज किती गावलेत ते. तर हा आणला कॅन उचलून. तर हा बघा चांगली गावलेत तशी, दोन चार गावलेत पण. हा एक, हा दोन, हा तीन, हा चांगला आहे चार, हा पाच, हा सहा, अजून हा एक सात, बघा आठ, नववा, हाय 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 हाय, हा बघा हा नऊ, आणि हा दहा. तर टोटल किरवी गावलेत आपल्याला. तर आपल्याला टोटल किरवी गावलेत हे बघा दहा, टोटल दहा किरवी गावलेत. त्यातली एक, दोन, तीन, चार किरवी कामाचे, चार किरवी कामाचे आहेत आणि बाकीचे आपल्या कामाचे आहेत. आजचा व्हिडिओ एकदम दमदार झाला नाही, पण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.